नमस्कार मित्रांनो, मी सूरज सावंत पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे unadake. तर मित्रांनो, अचानक भयानक प्लॅन झाला आणि आम्ही आत्ता निघालो ratnagiriला आणि माझ्यासोबत आहे मुकेश. तर आज रात्रीचा प्रवास करायचा आहे आपल्याला आणि बघू आपल्याला konkan कन्या भेटते की आपल्याला 12:05 तुतारी भेटते. आमचं काही तिकीट वगैरे नाही आहे, अचानक भयानक प्लॅन झाला आहे आमचा. जरा एक इम्पॉर्टंट काम आहे ratnagiriला, तर ते करू आणि मग बघू उद्या किंवा परवा परत निघू. तर चला, आता आहे अंधेरीला, इथून ऑटो पकडून आपल्याला जायचं आहे स्टेशनला आणि मग नंतरला तिथून ट्रेन आहे दादरला. तर हे आहे आपलं अंधेरी स्टेशन आणि समोरच्या प्लॅटफॉर्मवरती बघा कसली गर्दी आहे, कारण लागली आपली विरार गाडी आणि ही सगळी आपली मंडळी जी विरारला साईडला जाणारी. आता स्टेशनला आहे, बघूया ट्रेनची वेट करतोय, इथून दादरला जायचं आहे. तर ही आपली konkan कन्या एक्सप्रेस आणि गर्दी बघू शकता किती गर्दी आहे ती. अर्थातच आम्ही या ट्रेनमध्ये नाही चढलो आहे, कारण ऑलरेडी लाईन लागली आहे तुतारीची आणि तुतारी दादरवरून जाते, तर कदाचित शक्यता आहे की आम्हाला बसायला मिळू शकतं. तर आता आपली konkan कन्या चालली आहे, तर वाट बघूया अजून अर्धा तास. 12:05 आहे आपली तुतारी गाडी. मुकेश पण आता मला वाटतं पहिल्यांदाच चाललंय ट्रेनने, तो पण दरवेळेला गाडीनेच चाललाय. काढ रे तुझं सॅलड पण काढ, खाऊन टाकूया आपण पण. जाऊ जाऊ, आपण पण अर्ध्या तासाने निघू. तर ही आहे आपली तुतारी एक्सप्रेस आणि वाजले सकाळचे 8:30. जस्ट ratnagiriला पोचलो आणि पाऊस आला आमच्या स्वागतासाठी, म्हणून आता या शेड खाली बसलोय. तर मुकेश, कसा झाला प्रवास?
डेंजर.
हां, म्हणजे बसायला मिळालं, म्हणजे 1.5 तास आम्ही आधी गेलो होतो, 10:30 वाजता गेलो होतो आणि लाईन लावली होती, त्यामुळे आम्हाला बसायला तर मिळालं. गर्दी तर होतीच. कळत नाही मला कोकणात एवढी माणसं कुठून येतात की दर सॅटर्डे संडेला म्हणजे रोजच नेहमीच गाड्या फुलच असतात. तर आता बघूया, पाऊस थोडासा थांबला की आपण निघू, थोडं फ्रेश होऊया. तर जायचं आहे आपल्याला निवळीला, जे आहे मुकेशचं गाव. आणि ही आपली तुतारी एक्सप्रेस चालली आता सावंतवाडीला. खूप लेट झाली ॲक्च्युली, खूप हॉल्ट घेतले या गाडीने, म्हणून खूप उशीर झाला, नाहीतर 8चा टायमिंग आहे या गाडीचा. आणि आता पूर्ण गाडी ratnagiriला खाली झाली ऑलमोस्ट.
आणि आपली तुतारी एक्सप्रेस निघालेली आहे.
यांचं स्टेशन राहिलं कुठे?
लास्ट टाइम मला वाटतं ratnagiriला आलेलो तेव्हा मुकेशच्या गावी जाण्यासाठी आलेलो ratnagiri स्टेशनला. त्याच्यानंतर काय आपल्या ratnagiri स्टेशनला येणं झालं नाही आहे. हा मध्ये मे महिन्यात आलेलो, पण ते आम्ही गाडीने आलेलो मुकेशसोबत सगळेजण. तर आत्ता फटाफट काम करूया, बघूया होतंय की नाही आज आपलं काम. आणि क्लायमेट एकदम मस्त आहे. गावी पाऊस कंटिन्यू चालूच आहे, म्हणजे आम्हाला काही एवढा मिळाला नाही आहे, पण वाटतंय की पाऊस येऊन जाऊन आहेच. जसं मुंबईला आता गेला हप्ताभर तर पाऊस कमी होता, पण आता इकडे आहे पाऊस. चला तर टाटा बाय बाय तुतारी एक्सप्रेस. आणि आपण आता जाऊया निवळीला. हे आपलं ratnagiri station आणि सध्या रिनोव्हेशनचं काम चालू आहे आणि खूप जोरात चालू आहे. आणि ते बनल्यावरती खूप मस्त वाटेल आपलं ratnagiri station. तर आता इथून बस पकडून आपल्याला जायचं निवळी फाट्यावरती. तर हा आहे आपला निवळी फाटा. हा मुंबई गोवा हायवेलाच आहे, मुकेशचं गाव. काय घेतोय? हा हा साबण घ्यायचा आहे ना?
सामान, पाणी बॉटल घेऊया, पाणी भरलेलं घरी भरलेलं
नाही नाही, पाण्याची बॉटल पण घ्यायला पाहिजे आपण. दोन
पाणी भरलेलं तर आहे घरी प्यायचं.
तरी घेऊन तो, एक बॉटल तरी.
ते घेऊन ठेवूया.
हा
हे पिणार रेडबुल
आहेत रेड बुल पिते. तर हा आहे आपला मुंबई गोवा हायवे. हा इथे सरळ गेला तो गोव्याला आणि हा सरळ रोड तो गेला मुंबईला.
घेऊन जाऊया का की वरती खाऊया?
वरती येऊनच खाऊया ना.
हा चालेल सर.
तर हा रोड जो गेलाय हा गेलाय गणपतीपुळे, जयगड, जाकादेवी. आणि आपला हा सरळ रोड गेलाय तो गेलाय मुंबईला. आणि मुकेशचं गाव एकदम मुंबई गोवा हायवेला टच आहे, म्हणून आम्हाला पटकन बस मिळाली आणि पटकन आम्ही निवळी फाट्यावरती सुद्धा पोचलो. काय नाही, एक 18 किलोमीटर आहे डिस्टन्स ratnagiri स्टेशनपासून निवळी फाट्याचं. आणि यांची वाडी पण जवळच आहे. एक 5 मिनिटात मुकेशच्या घरी पोचू आपण. फ्रेश होऊ आणि मग नाश्ता करायला येऊ, परत इकडेच येऊ, काहीतरी खाऊ बघू, कारण लय भूक लागली आता. पहिले आंघोळ केली पाहिजे, ब्रश वगैरे काय केला नाही आहे. पहिले जाऊन फ्रेश होऊया आधी. आणि मुकेशचं घरचं घर तर आता गावचं बंदच आहे, सगळे मुंबईलाच आहेत. आता हे आपलं पावसातलं konkan. खूप टाईम झाला पावसात मी आलोच नव्हतो, तर आज योगायोग आलाय पावसात यायचा.
ही आहे निवळीची शाळा रावणंगवाडीची. ही तुमची फक्त तुमच्याच वाडीची आहे की पूर्ण गावातल्या वाडीची आहे?
नाही नाही, सर्वांसाठी आहे पूर्ण.
अच्छा, पूर्ण ना.
हा.
आणि हा रस्ता जातो रावणंगवाडीकडे. ही फक्त
मोठी मोठी रावणवाडी.
मोठी रावणंगवाडी. आणि बाकीच्या वाड्या कुठे आहेत?
मधल्या वाडी मागे खाली आहे.
अच्छा,
अशी आहे ही नंबर एक वाडी ह्याला बोलतो.
ओके. इथे सगळे रावणंग लोक राहतात, जसं की मुकेश रावणंग. आणि भातशेती समोर झाली आहे, बऱ्यापैकी मोठी पण झाली आहे भातशेती. आणि ही मुकेशची वाडी.
अवा.
पावसात konkan एकदम भारी दिसतं, मस्त एकदम.
हो.
म्हणून एक दिवसाचं काय होईना एकदम बरं वाटतं, असं हेक्टिक काय होत नाही. आणि एकदम शांतता आहे इकडे. पाऊस मस्त धरलाय, आम्हाला काय पाऊस भेटला नाही तर नशीब बरं झालं, नाही तर कोकणातला पाऊस म्हणजे एकदम आला की काय थांबत नाही. एकदा घरी पोचलं की एकदम बरं. मग बाबा पड तू, नाही, आजचा दिवस नको पडू, काम आहे बाबा आम्हाला खूप. तुला नंतर पडायचं आहे तर पड. आणि हे आपल्या मुकेश साहेबांचं घर, ही त्यांची वाडी. आणि पाऊस थेंब थेंब आलाय आता जरा. हे खड्डा बुजवला,
हा.
हे बरं केलं. मग तिथे साईडला काय गेले?
तुला अरे ते पाईप टाकणार, पाईप लाईन.
अच्छा, इथे पाईपलाईन येणार आहे काय? ओके. तर हे मुकेशचं नवीन घर. हो, my God. हा हॉल. आणि ही एक खोली आहे, हा किचन आहे आणि मागे सुद्धा आहे. तर हे आहे मुकेशचं घर. तर आता फ्रेश वगैरे झालो आम्ही आणि आता आमचं जे काम आहे ते करायला चाललो आहे आम्ही करबुड्यामध्ये. आता निघूया. मस्त थंड गार पाणी होतं, एवढं गार होतं म्हणजे आतापर्यंत मी कधीच गार पाण्याने एवढं आंघोळ केली नव्हती, एवढं गार पाणी होतं. पण मजा आली. थोडंसं गरम होतं आहे, पाऊस आत्ता थोडा पडत नाही आहे जेवढा आधी पडत होता, म्हणून आता थोडंसं गरम होतं आहेच, पण मजा येते. गावाला येऊन खरंच मस्त वाटते. सगळीकडे पक्ष्यांचा किलबिलाट नुसता आणि शांतता, कमालीची शांतता आहे इकडे. आता बघू आपलं काम करू कुठपर्यंत होते बघूया आपण. तर आता आम्ही आलोय नाश्ता करायला निवळी फाट्यावरच आस्वाद वडापाव सेंटरमध्ये. मुकेश खूप तारीफ करत होता या वडापावची सेंटरची. बघूया इथला वडापाव खाऊन कसा वाटतो. मुकेश जर बरोबर नसला ना मुकेश, तर परत दुसरीकडे काहीतरी खायला जाऊया आपण.
सकाळी आलो. बरं आहे बाकी. हो.
तर आधी खाऊन बघतो वडापाव, मग तुम्हाला सांगतो आणि रिकमेंड करेन, कारण मुंबई गोवा हायवेवरच आहे, निवळी फाट्यावरच आहे आस्वाद वडापाव सेंटर करून.
जी.
तर हा आलेला आहे आपला वडापाव, एक मिरची, ही कसली आहे, शेजवान चटणी आहे.
नाही, त्याच्याबद्दल बनले घरगुती बनलेले.
अच्छा, ही वेगळी प्रकारची एक चटणी आहे दिलेली आहे, पण ट्राय करूया. त्यांची खातू मसाला वापरून केलेली लाल चटणी आहे, खूप छान लागते, एक वेगळी चटणी.
तर हे आहे
आस्वाद वडापाव सेंटर जे निवळी फाट्याला लागूनच आहे, तर नक्की ट्राय करा, इथला वडापाव खूप मस्त असतो. आणि समोर गवत कापणीचं काम चालू आहे, मस्त मशीन आहे, फटाफट. काय पडलं?
हे माती दगड दगड.
हा तेच. मस्त महाराजांची मूर्ती आहे. आणि आम्ही आता आलोय मालगुंडला. तर कोकणात shaktitura खूप फेमस आहे, तर त्याची आता प्रॅक्टिस होते, तर त्यासाठी आम्ही आलोय मालगुंडला. मालगुंड अर्थातच कवी केशवसुतांचं गाव, त्यांचं स्मारकसुद्धा इथून जवळच आहे, तर कधीतरी आपण जाऊ. तर ही आपली आजची सगळी मंडळी, हे आहे मालगुंडचं गाव. वाजलेत रात्रीचे 10:30 झालेत आणि आपल्याला उशीर तर होणार आहे. तर बघूया किती टाईम होतोय.
गुड मॉर्निंग मित्रांनो, आज थेट कोकणातून आपली सकाळ झाली आहे आणि रात्री मालवणला गेलो होतो shaktitura च्या प्रॅक्टिससाठी. तर रात्री 3:30 वाजता आलो, मग तिकडे झोपलो होतो स्टुडिओमध्ये आणि मग सकाळी उठून 6 वाजता घरी आलो आणि परत झोपलो. आणि आता पॅकिंग वगैरे चालू आहे, म्हणजे झाली आहे. आपल्याला दुपारची मांडवी एक्सप्रेस पकडायची आहे, जी ratnagiri ला येते 2:05ला. आणि हे मुकेशचं घर, घराचं काय काम चालू आहे.
काय करते आता तू?
अरे पाणी खाली करून ठेवतो.
आणि पावसाला चालू झाली, पावसाला सुरुवात झाली आहे. आता हा लवकर थांबला पाहिजे तर आम्हाला निघायला जरा बरं पडेल. थांब की राजा जरा, आता थांबला तर आम्हाला आमच्या छत्र्या काढायला लागतील. चला तर फायनली आपला परतीचा प्रवास चालू झालेला आहे. आता इकडून जाऊन नाश्ता करूया पहिला आणि नाश्ता करून मग पोचूया ratnagiri स्टेशनला. आणि कालच्या shaktitura प्रॅक्टिसबद्दल म्हणायचं झालं तर खूप मस्त वाटलं, एक वेगळा अनुभव मिळाला मला. म्हणजे आत्तापर्यंत shaktitura काय असतं हे मला ॲक्च्युली माहिती नव्हतं, पण काल समजलं. आणि आपल्या मुकेश भावाला माहिती आहे, तो अटेंड करत असतो असं सगळं. तर मुकेश, कधी कधी करतात shaktitura कोकणामध्ये? काय कन्सेप्ट आहे?
गणपती यायच्या अगोदर चालू होतं, मेन गणपती फेस्टिवलसाठी.
गणपतीसाठी होतं.
हो, गणपती जसे गेले तसं ते पूर्ण संपलं, ते पूर्ण कार्यक्रम.
ओके. आणि ओके, आणि काय काय होतं त्यामध्ये?
शक्ती म्हणजे लेडीज म्हणजे स्त्रियांसाठी आणि तुरा म्हणजे जेंट्ससाठी.
ओके.
तर याच्यामध्ये जी डबल वारी असते म्हणजे दोघांमध्ये ते एक युद्ध असतं, प्रश्नांचं युद्ध. ते एकमेकांना प्रश्न घालतात आणि ते सोडवतात उत्तराद्वारे, ते म्हणजे गाण्यामधून. आणि त्याला नाचण्यासाठी मग मुलं असतात वेगवेगळे गणवेश घालून, ढोलकी, नाळ असे वेगवेगळे इक्विपमेंट्स घेऊन ते एन्जॉय करतात कोकणमध्ये.
ओके. तर आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल, काल रात्री मुलं मस्त नाचत होती. ॲक्च्युली मला पण असं वाटत होतं की जाऊन नाचू, कारण एकदम खूप छान वाईब झाली होती. खूप छान वाजवत पण होते. पंकज घाणेकर आणि त्यांची टीम होती, क्रिएटिव्ह स्टुडिओ प्रोडक्शन. तर मस्त वाटलं, खरंच एक वेगळा अनुभव मिळाला. बरं झालं ॲक्च्युली आम्ही तिकडे गेलो, म्हणजे सडन प्लॅन झाला, त्याने विचारलं आणि आम्ही गेलो लगेच. नंतर नाहीतर काय घरी येऊन आम्हाला फक्त झोपलोच असतो, मग काय मजा नाही आली असती. आता एक दिवस आलो तर असं वाटतंय की बाबा वर्थ झालं आमचं येऊनसुद्धा. आणि आपली ही कोकणातली निसर्ग तर आहेच बघण्यासाठी, मस्त सगळीकडे ग्रीनरी झाली आहे. तर चला आता निघूया, चाललोय आता निवडी फाट्यावरती. हा व्हिडिओ मी इथेच एंड करतो.
कसा वाटला व्हिडिओ मला नक्की सांगा. आपलं konkan shaktitura प्रॅक्टिस केलेली प्रॅक्टिस आणि आमचा प्रवास. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब केला नसेल तर करून घ्या पटकन, कारण चांगले चांगले व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पुढे येत राहतील. तर चला पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.